Ajit Pawar यांचे पुन्हा एकदा Sharad Pawar यांच्यावर गंभीर आरोप. काही विरोधक स्वतःवर भ्रष्टाचाराचे आरोप नसल्याचे सांगतात. तुम्ही मंत्री झालात तर भ्रष्टाचाराचे आरोप होतील. भ्रष्टाचाराचे आरोप फक्त काय माझ्यावरच होतात का? एरॉन भूखंडाचे श्रीखंड तुम्ही खाल्ले, दाऊदशी संबंध होते असे आरोप कुणावर झाले? असा घणाघात आरोप उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी ज्येष्ठ नेते Sharad Pawar यांच्यावर केला. बारामतीमध्ये आयोजित डॉक्टर आणि वकिलांच्या मेळाव्यामध्ये अजित पवार यांनी Sharad Pawar यांच्यावर आरोप केले. तुमच्यावर झालेल्या आरोपामध्ये सत्यता नव्हती, परंतु आरोप झालेच ना, बदनामी झालीच ना, असा सवाल अजित पवार यांनी केला. माझ्यावर झालेल्या आरोपात देखील सत्यता नाही, परंतु विरोधक माझ्यावर आरोप करता, परंतु माझे मन मला सांगते की मी कोणाचा एक पैशाचा देखील मिंधा नाही, असे अजित पवार म्हणाले. आत्ताच्या खासदारांनी एक तरी चांगलं काम केलं असेल तर मला दाखवून द्या, असे अजित पवार म्हणाले. उलट मीच केलेल्या कामाचं श्रेय काही खासदार घेत आहे, असे अजित पवारांनी आरोप केले. मी कधी भेदभाव केला नाही. 40-40 वर्ष झाली तरी सून घरात आली तरी तिला परकी मानणारे काही लोक आहेत, असे अजित पवार म्हणाले. तुम्ही सून म्हणून घरात आला आणि वरिष्ठांनी तुम्हाला परकी म्हणले तर तळपायाची आग मस्तकाला जाते, असे म्हणत अजित पवार यांनी Sharad Pawar यांना प्रतिउत्तर दिले. Sharad पवार आणि अजित पवार यांच्या आरोप प्रत्यारोपाचा फायदा नेमका कुणाला होतो हे येणाऱ्या काळामध्ये स्पष्ट होईलच. मित्रांनो, अशाच राजकीय आणि सामाजिक बातम्या जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला करा सबस्क्राईब. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला करा लाईक.